भूक हा विकार शमवण्याकरता अन्न हे काय आहे? औषध आहे. उपचार म्हणून अन्नग्रहण विधीचा आहे तो. पण चहा पिण्याचा कुठं विधी आहे? <laughs> त्याच्यामध्ये काय आहे? प्रीती आहे. राग, राग म्हणजे आसक्ती, म्हणजे प्रीती. शरीराने मागितलंय का मला सांग? शरीर चहा कॉफी काहीच मागत नाही. काय मागतं? दोन वेळेस भूक लागली की जेवण मागतं, तहान लागली की पाणी मागतं. मग हे राग द्वेष जे आहेत ना, त्याच्या अधीन होऊन जर सेवन केलं कोणताही विषय, आता रस विषयाचं फक्त आपण एक उदाहरण घेतलं, तर मात्र मग ते विषय काय होतात? बाधक होत असतात. असं मला एवढंच सांगायचं होतं की पूर्व श्लोकामध्ये सांगितलं की प्रत्येक प्राणी हा प्रकृती वश होऊन कर्मे करतो, प्रकृतीला वश होऊन आपलं आचरण करतो. हे.